नमस्कार, ज्योतिष लाईफस्टाईलमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पोहे बनवण्याची स्पेशल ट्रिक ज्याच्याने पित्त होणार नाही. तर बऱ्याच जणांना पोहे खाल्ल्यावर ॲसिडिटी होत असते, तर आपण आज अशी रेसिपी बघणार आहोत ज्याच्यामुळे पोहे मऊ पण होतील आणि पित्त पण नाही होणार. तर सर्वात आधी मी इथे पोहे घेतलेले आहे. हे मी चार लोकांसाठीचे पोहे घेतलेले आहे आणि ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे मी. काळपट पाणी निघतं पोह्यांमध्ये, म्हणून पोहे धुणे खूप गरजेचं असतं. बऱ्याच ठिकाणी पोहे धुतले नाही जात, फक्त पाण्याचा शिपकारा मारला जातो. तर तसे न करता मी नेहमी पोहे वॉश करून घेते. इथे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाच ते सहा मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर अर्धी वाटी त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे आणि लिंबाची अर्धी फोड घेतलेली आहे. हा कढीपत्ता आहे, कढीपत्त्याचं झाड आमच्या घरी आहे, त्याचाच हा आहे कढीपत्ता. तर इकडे मी कढई ठेवली होती गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आता घालून घेणार आहे दोन ते तीन चमचे तेल मी, आणि ते तेल तापल्यावरती त्याच्यामध्ये आधी मी शेंगदाणे कुरकुरीत तळून घेणार आहे. तर नेहमी आपण जिरे मोहरी घालत असतो, पण तसे न करता मी इथे शेंगदाणे घालून घेणार आहे आणि ते छानपैकी जशी मोहरी तडतडते तसे शेंगदाणे पण तडतडतात, तोपर्यंत मी त्यांना तळून घेणार आहे, कुरकुरीत करून घेणार आहे. म्हणजे खाताना त्याचा कुरकुरीतपणा खूप छान लागेल पोह्यांमध्ये. तर त्यांचा रंग पण थोडा बदलायला लागतो, खूप रंग बदलू द्यायचा नाही आहे, थोडासाच शेड बदलल्यानंतर आणि तडतडल्यानंतरच शेंगदाणे आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत आणि साईडला एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. ते का, त्याचं कारणही मी सांगितलं आहे की वरनं जर आपण शेंगदाणे घातले तर ते खूप कुरकुरीत आणि छान लागणार आहेत पोह्यांमध्ये. तर त्यानंतर तेल तर आपले तापलेलेच होते, त्याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा मोहरी घातलेली आहे. त्याच्यानंतर जिरे घालून घेतलेले आहे. मोहरी तडतडणारच आहे कारण तेल छान तापलेले होते आपले. त्यानंतर जो कांदा आपण कट करून घेतलेला होता तो कांदा घालून घेणार आहे, त्याला छान प्रकारे परतून घेणार आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची जी कापून घेतलेली होती ती घालून घेणार आहे. दोघांना थोडंच इथे मऊ घा मऊ होऊन देणार आहे मी, कारण की जर कांदे चांगल्या प्रकारे परतून झाले नाही तर ते कचर कचर अशा प्रकारे लागत असतात पोह्यांमध्ये. सो कच्चापणा त्यांचा निघून जायला पाहिजे म्हणून थोडे मऊ मी करून घेणार आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. त्यानंतर थोडे मीठ पण मी इथे घालून घेते, म्हणजे जो कांदा आणि मिरची आहे त्याला थोडा खारटपणा येतो आणि त्यामुळे पण पोह्यांमध्ये कांदा आणि मिरची छान लागत असतात. नाहीतर मग जो खारटपणा असतो तो फक्त पोह्यांना येतो, तर थोडं मीठ आत्तासुद्धा मी घालून घेत असते. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. बऱ्याच जणी कढीपत्ता कडकडीत तेलामध्ये घालतात, तर मी तसं न करता नंतर कढीपत्ता घालत असते. काही इन्ग्रेडियंट्स टाकल्यानंतरच मी कढीपत्ता घालते. त्यानंतर मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे इथे आणि हे बघा, हे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आणि थोडा ब्राउनिश कलर पण कांद्यांना येऊ शकतो, तर इथे थोडा ब्राउनिश कलर आलेलाच आहे आणि मऊपणा पण आलेला आहे. त्यानंतर हळद घालून घेतलेली आहे मी. हळद आपली छान अंदाजानुसार घालायची आहे, जास्त हळद घातली तर कडवट लागेल. आणि जी सिक्रेट ट्रिक मी सांगणार होती तुम्हाला ती हीच आहे की फोडणी करतानाच त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाची फोड एवढा रस टाकायचा आहे आपल्याला लिंबाचा, म्हणजे त्यामुळे पित्त होणार नाही पोहे खाल्ल्यावरती. एक तर पोहे छान भिजू द्यायचे, धुवून भिजून घ्यायचे, छान मऊ होतील असे भिजवायचे आणि खूप जास्त पाणी पण त्याच्यामध्ये राहता कामा नये याची पण काळजी घ्यायची. आता इथे बघा माझे या ठिकाणी पोहे जे आहेत ते मोकळे मोकळे पण झालेले आहेत, जरी मी स्वच्छ त्यांना धुवून घेतलेले आहे तरी पण जर पाण्याचा अंदाज चुकला तर पोहे पोहे गिचकेदार होऊ शकतात, गिचगिचीत होऊ शकतात, म्हणून इथे पाण्याचा अंदाज पण कळणं महत्त्वाचं आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे मी हलवून घेते आहे आणि त्यामुळे लिंबू जो घातला आहे, लिंबाचा रस, त्याच्यानंतर कांदे, हिरवी मिरची खूप छान आहे, त्याची टेस्ट पोह्यांना लागणार आहे. आणि त्याच्यानंतर हे कुरकुरीत केलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. आणि सर्वात नंतरचा इन्ग्रेडियंट तर तुम्हाला माहीतच आहे की स्वच्छ धुवून घेतलेली, कापून घेतलेली कोथिंबीर मी इथे घालणार आहे. तर अशा प्रकारे जर पोहे केले तर खूप छान आणि मऊसूत होतात, मोकळे होतात आणि त्यानंतर पोहे खाल्ल्याने ॲसिडिटीसुद्धा नाही होत. तर तुम्ही माझी ही ट्रिक नक्की यूज करून बघा आणि कसे पोहे झाले ते मला नक्की कळवा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, stay healthy and be happy.